हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महिलांची आर्थिक फसवणूक करणारी टोळी शहापुरात सक्रिय, गुन्हा दाखल करण्यासाठी शेकडो महिलांची पोलीस ठाण्यात गर्दी. आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेकडून महिलांना न्याय देण्यासाठी शहापूर पोलीस ठाण्यात तक्रार. शहापूर तालुका आणि आसपासच्या परिसरातील गरीब गरजू आदिवासी कातकरी महिलांना विविध योजनांचे आमिष दाखवून त्यांची कागदपत्रे जमा करणारी टोळी सक्रिय झाली आहे. महिलांचा साधाभोळा स्वभाव आणि अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन या टोळीने त्यांचे तात्पुरते बचत गट स्थापन केले. या महिलांच्या नावे बंधन बँक, स्वतंत्र मायक्रो फायनान्स, सूर्योदय, इसाक, युनिटी या पतपुरवठा संस्था बँकांमधून कर्ज काढले गेले. कर्जाचे मिळालेले सर्व पैसे या टोळीचे प्रमुख अर्चना मॅडम व दत्तारण यांनी जमा केले आणि कर्जफेड आम्ही करू असे महिलांना आश्वासन दिले. ठरल्याप्रमाणे या टोळीने कर्जाचा पहिला हप्ता भरला देखील, मात्र दुसऱ्या महिन्याला कर्जाचा हप्ता न भरता फोन करून उडवाउडवीचे उत्तरे देणे सुरू केले. त्यामुळे एकीकडे आदिवासी महिलांना वसुली एजंटांचा त्रास आणि दुसरीकडे या टोळीची अरेरावी अशा दुहेरी संकटात आदिवासी महिला अडकल्या, तर काही महिला या त्रासामुळे आत्महत्या करण्याच्या बेतात असल्याने आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेने याबाबत आवाज उठविला असून फसवणूक करणाऱ्या टोळीच्या विरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यासाठी ही संघटना शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता शेकडो महिलांना घेऊन पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी संघटनेकडून पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांना निवेदन दिले असून साधारणपणे यामध्ये 300 महिलांची फसवणूक झाल्याचे संघटनेकडून दिलेल्या निवेदनात उल्लेख केला आहे. पोलिसांनी या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत कारवाईस सुरुवात केली असून सोमवारी गुन्हा दाखल करण्यात येईल असे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी सांगितल्याचे संघटनेचे शहापूर तालुका अध्यक्ष राजेश पवार यांनी शहापूर गझालीशी बोलताना सांगितले. यावेळी शहापूर पोलीस ठाण्यात आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र संघटनेचे संस्थापक जगन दिवे, ठाणे जिल्हा अध्यक्ष काळूराम वाघे, सचिव सुनील वाघे, शहापूर तालुका अध्यक्ष राजेश पवार, समाजसेवक संजय सुरळके तसेच संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. माझं नाव राजेश पवार, शहापूर तालुका कातकरी संघटना.
नाही, आदिम कातकरी
सॉरी, आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्यच्या माध्यमातून आमचे संस्थापक जगन दिवे साहेब, जिल्हा अध्यक्ष साहेब पण आहेत कालूराम वाघे साहेब आणि
इतर संघटनेचे आपले म्हणजे आपल्या संघटनेचे कार्यकर्ते.
इतर संघटनेचे सर्व आपले संघटनेचे कार्यकर्ते आणि महिला, जो अन्याय झालेला आहे महिलांवरती, त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आलेलो आहे पोलीस स्टेशनला. थोडक्यात बोला बोला महिला, सांगा तुम्ही अन्याय काय झालेला आहे, बोला इकडे.
बोला ताई, बोला बोला ताई.
जवळ जवळ काय जवळ ना, जवळ जा.
आमची फसवणूक केलेली आहे ताई.
हां,
आम्हाला म्हणतात का तुम्ही पैसे काढायचं आणि आमच्या हातात द्यायचा आणि असं सांगायचं का तुम्हाला 4,500 दिलं ना, तुम्हाला काही हप्ता बिप्ता भरावा लागणार नाही, काही नाही, तुमच्या दाराशी कोणी येणार नाही आणि जाणार नाही. मग आता कसं काय येतात आमच्या दारापुढं? आणि पैसे काढायला गेलं तर सर म्हणतात पैसे काढ मावशी. बँकेतून बाहेर निघल्यावर म्हणतात दे कडं किती आहेत पैसे मला मोजू दे. मी म्हणलं सर मला थांबा जरा, मला मोजून बघू द्या. नाही म्हणता बरोबर आहे पैसे, आणि लगेच माझ्या हातातून घेतलं.
पुढं बघा, पुढं
मी म्हणलं सर मला 200 रुपये तरी द्या, घरी जावं लागेल मला, मी काय चालत जाऊ का? म्हणता नाही पैसे तुला भेटणार, तू जा निघून.
आज इथं
जवळ जवळ
आदिम कातकरी संघटनेचे महाराष्ट्र राज्य संस्थापक जगन दिवे, तर या संदर्भात शहापूर तालुक्यातील आदिवासी महिलांचे जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात आज महिला सर्व शहापूर तालुक्यातले आणि भिवंडी तालुक्यातले आणि इतर तालुक्यातले सुद्धा आपल्याकडे संघटनेकडे आदिम कातकरी संघटनेकडे तक्रारी आलेल्या आहेत.
थोडक्यात बोल. तक्रार
त्यानुसार आम्ही आज
नाही नाही देणार,
न्याय देण्यासाठी, सर्व महिलांना न्याय देण्यासाठी शहापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल, जे आरोप येत आहे ज्याही फसवणूक केली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आज एक
आम्ही गुन्हा दाखल करा आणि
गुन्हा दाखल करण्यासाठी शनिवार ह्या दिवशी आम्ही आज इथं हजर झालो आहे आणि पोलीस स्टेशन अधिकारी साहेबांना गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही सांगितलं आहे.
विनंती केली.
तरी पण आम्हाला आज म्हणजे आश्वासन दिलं आहे की आम्ही पूर्णपणे महिलांना आणि संघटनेला सपोर्ट करूया.
तुम्ही 4 दिवसांनी 4 दिवस.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.